Rane यांनी सावंतवाडीमध्ये प्रचार रॅली काढली आहे. निलेश राणे यांचे नेते एकनाथ शिंदे ते त्यांच्याविषयी बोलतात ते योग्य असं यावेळी त्यांनी म्हटलेलं आहे. तर संजय राजाराम राऊत पुन्हा परतले, माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा असल्याचंही nitesh rane म्हणतायत. राजकीय स्पर्धक असणं वेगळं, पण प्रत्येकाचं आरोग्य ठणठणीत असावं. संजय राऊतांच्या प्रकृतीबाबत nitesh rane यांनी ही प्रतिक्रिया दिली. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि त्याच निमित्तानं nitesh rane यांची सावंतवाडीतली प्रचार सभा.
राज्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार संपायला अवघे काही तास शिल्लक आहेत. मी सध्या आहे सावंतवाडी शहरामध्ये. आपण पाहतोय भाजपची ही रॅली निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये पालकमंत्री nitesh rane स्वतः सहभागी झालेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत श्रद्धा भोसले ह्या देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्या आहेत. महत्त्वाचं हेच आहे की तळ कोकणातल्या या संपूर्ण निवडणुकीकडे राज्याचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. आपण पालकमंत्री nitesh rane यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल, 10 वाजेपर्यंतची अजून तुमच्याकडे वेळ आहे, काही तास शिल्लक आहेत, पुरेपूर उपयोग करून घेताय खरं तर त्या सगळ्या वेळेचा.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही फक्त निवडणुकीच्या काळातच लोकांच्या संपर्कात नसतो, पण 365 दिवस आणि 24 तास लोकांच्या सेवेत राहणाऱ्यापैकी आमच्या भारतीय जनता पक्ष आहे. आणि आज ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्यासाठी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक ही पदं ही लोकांची सेवा करण्याची चांगली साधनं आहेत आणि म्हणून या निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते दौऱ्यावर, त्यांनी असं म्हटलं की निलेश राणे हे धमाका करतील निवडणुकीमध्ये.
चांगली गोष्ट आहे, शेवटी ते त्यांचे नेते आहेत, त्या शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत आणि म्हणून त्यांनी त्यांच्या आमदारांबद्दल असं बोलणं हे अतिशय योग्य आहे.
शेवटचा एक माझा प्रश्न आहे, आजपासून संजय राऊत पुन्हा माध्यमांसमोर आलेले आहेत, आज पहिली पत्रकार परिषद त्यांची झालेली आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
अतिशय बघा, राजकीय स्पर्धक राजकीय विरोधक असणं एक भाग, पण प्रत्येकाचं आरोग्य हे ठणठणीतच असावं, मग तो आपला कितीही मोठा राजकीय विरोधक असेल. म्हणून संजय राऊतजी किंवा माझ्या भाषेत संजय राजाराम राऊत अगर परत एकदा टीव्हीवर आले असतील तर मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमेय सुर्वेसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Sawantwadi.